भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का. मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
भगवान परशुराम जयंतीनिमित्त 29 तारखेला जी जयंती आहे, त्याच्या आदल्या दिवशी आपण 28 तारखेला संध्याकाळी बियाणी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये श्री अभिजीत मुंडे यांचा छत्रपती संभाजीराजे यांचे शंभूगाथा हा कथाकथनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की विशेषतः नवीन किंवा आपल्या जुन्या पिढींना देखील त्यांनी अवश्य या कार्यक्रमाला यावे, उपस्थिती द्यावी आणि या कार्यक्रमातून सगळ्यांना खूप शिकायला मिळेल संभाजीराजेंबद्दल, हे माझं अगदी विश्वासाने मी सांगू शकतो.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.